नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे pr decode या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत मानसशास्त्र या विषयातील बालविकास म्हणजेच child development यातील आपण पहिला भाग पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हापर्यंत पोहोचेल. मानसशास्त्रातील भाग एक बालविकास child development. तर आपण पाहूयात बालविकासाची संकल्पना आणि टप्पे हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर शारीरिक, बौद्धिक आणि सामाजिक तसेच भावनिक विकास म्हणजे काय हे सगळं आपण ह्या टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. तर पॉईंट नंबर तीन पियाजेचे बौद्धिक विकासाचे टप्पे, तसेच पॉईंट नंबर चार एरिक्सनचे सामाजिक आणि विकासाचे टप्पे, तसेच कोहलबर्गचे नैतिक विकास आणि सिद्धांत हे सगळे आपण टॉपिक ह्यामध्ये कव्हर करणार आहोत. पाहूयात पॉईंट नंबर एक बालविकासाची संकल्पना. त्याचा अर्थ पहा, बालविकास म्हणजे मुलांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक आणि भौतिक बाबतीत होणारा संपूर्ण आणि सातत्यपूर्ण बदल. म्हणजेच काय तर मुलांमध्ये जो काही शारीरिक, मानसिक, भावनिक तसेच सामाजिक तसेच त्यांच्या बुद्धीमध्ये जो काही बदल होतो यालाच म्हणतात. तर हा विकास कसा असतो, जन्मापासून ते प्रौढावस्थेपर्यंत हा विकास चालतो. थोडक्यात सांगायचं झालं तर विकास हा काय सतत चालणारा असतो, कंटिन्यू चालणारा असतो तो. तसेच तो क्रमिक असतो. म्हणजेच कसं तर एक टप्पा संपल्याशिवाय पुढचा टप्पा सुरू होतो का? नाही होत. तसंच विकास हा एक टप्पा संपल्यावर पुढचा टप्पा चालू होतो. प्रत्येक मुलाचा विकास हा वेगवेगळ्या गतीचा होतो. म्हणजेच काय डिफरंट असतात ना, प्रत्येकाची गती ही डिफरंट असते, प्रत्येक मुला मुलाची सेम असते का? नाही. विकासावर अनुवंश आणि पर्यावरण या दोघांचाही प्रभाव पडतो, म्हणजे प्रभाव असतोच. तर पाहूयात बालविकासाचे टप्पे. तर पहिला टप्पा काय आहे, शैशवावस्था. याचं वयोगट काय असतं, झिरो ते दोन वर्ष. तर चला ह्याचे वैशिष्ट्य पाहूयात. शारीरिक वाढ, इंद्रियांचा विकास, चालणे, बोलणे आणि शिकणे. तर पाहायचं झपाट्याने शारीरिक वाढ होते, होते का नाही ह्या वयामध्ये? तर उंची, वजन, स्नायू. तर इंद्रियांमध्ये काय विकास होतो, पाहणे, ऐकणे, चाखणे, स्पर्श करणे यांद्वारे जग समजण्याची काय होते तर सुरुवात होते. चालणे आणि बोलणे, शिक्षणाची प्रक्रिया सुरू होते. तसेच आई वडील यांच्याशी भावनिक संबंध म्हणजेच काय अटॅचमेंट निर्माण होतो. उदाहरणार्थ बाल जेव्हा पहिल्यांदा आईकडे हात पुढे करतो तेव्हा तो काय म्हणतो, किंवा बाबांकडे काय म्हणतो तो, आई किंवा बाबा असं म्हणतो. ओके, तर हे ह्या टप्प्यातील एक भावनिक आणि भाषिक विकासाचे एक सुंदर उदाहरण आहे. दुसरा टप्पा पाहूयात बाल्यावस्था म्हणजेच अर्ली चाइल्डहुड. तर ह्याचा वयोगट आहे दोन ते सहा वर्ष. तर ह्याचं आपण वैशिष्ट्ये पाहूयात. भाषा विकास, कल्पनाशक्ती, सामाजिक सवयी तयार होणे.
तर पहा, या वयामध्ये मुलं भाषा जलद गतीने विकास होते, म्हणजेच मुलं शब्द वाक्य हे बोलायला लागतात. कल्पनाशक्ती यांची काय होते तर प्रबल असते. गोष्टी बनवणे, खेळांमध्ये भूमिका घेणे म्हणजेच एखादा काय रोल प्ले करणे. तर सामाजिक सवयीमध्ये काय करतात ते मित्र बनवणे, नियम शिकणे, वस्तू वाटून घेणे. तसेच स्वयंसेवा कौशल्यामध्ये ते काय शिकतात तर स्वतः खाणे, कपडे घालणे ह्या ते शिकतात. तर उदाहरण पहा ह्याचं, एखादं मूल शिक्षक विद्यार्थी खेळ खेळतात, तसेच आईसारखं स्वयंपाक करायचं नाटक करतात. हे या कल्पनाशक्ती व सामाजिक विकासाचे एक उदाहरण दिलेलं आहे. तर तिसरा टप्पा पहा, उत्तर बाल्यावस्था म्हणजेच लेट चाइल्डहुड. त्याचा वयोगट आहे सहा ते बारा वर्ष. तर यामध्ये वैशिष्ट्ये पहा, शैक्षणिक विकास, गटात काम करणे, तसेच नैतिक मूल्यांची सुरुवात. तर आपण पहिलं पाहणार आहोत शैक्षणिक विकास. तर शैक्षणिक विकासामध्ये मुलं काय करतात, तर वाचन, लेखन, गणित तसेच तर्कशक्ती यांमध्ये प्रगती त्यांची होते. तर गट विकास म्हणजे गटभावनामध्ये काय होते तर मुलं टीममध्ये खेळायला, काम करायला शिकतात. तसेच नैतिक मूल्यांची सुरुवात कशामुळे होते तर योग्य अयोग्य नियम, प्रामाणिकपणा याबाबत जाण निर्माण त्यांना होते. म्हणजेच काय तर स्वतःबद्दल अभिमान आणि तुलना भावना हे त्यांना काय करतात तर दिसून येतात. उदाहरणार्थ पहा, शाळेत एकत्र प्रोजेक्ट करणे, तसेच फसवणूक म्हणजेच हे चूक आहे हे समजून घेणे ही या टप्प्यातील सामाजिक आणि नैतिक विकासाचे एक उदाहरण आहे. बालविकासामधील शेवटचा चौथा टप्पा आपण पाहणार आहोत किशोरावस्था. तर याचा वयोगट आहे बारा ते अठरा वर्ष. ह्याचे वैशिष्ट्ये पहा, शारीरिक बदल, स्वय ओळख निर्माण होणे व भावनिक अस्थिरता. या वयोगटामध्ये मुलं शारीरिक बदल म्हणजे काय होतात ते पहा, उंची वाढ, तसेच आवाजामध्ये बदल, लैंगिक परिपक्वता, तर स्व ओळख निर्माण होणे. ह्यामध्ये काय होतं, मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची काय होते प्रक्रिया होते. तसेच भावनिक अस्थिरतामध्ये काय होतं, चिडचिड होते, असुरक्षता, तसेच स्वातंत्र्याची इच्छा होणे म्हणजेच मैत्री व या गटातील ओढ निर्माण होणे, मित्राचे मत अधिक आपल्याला काय होते तर प्रभावी वाटते ह्या वयोगटामध्ये. त्याचं उदाहरण पाहूयात आपण. किशोर वयातील मुलगा समजा मी डॉक्टर व्हायचे असं ठरवलंय असं म्हणतो. हे काय आहे तर स्व ओळख आणि उद्दिष्ट ठरविण्याच्या प्रक्रियेचे एक उत्तम उदाहरण आहे. तिसऱ्या महत्त्वाच्या टप्प्यातील आपण पाहणार आहोत शारीरिक विकास म्हणजेच फिजिकल डेव्हलपमेंट. तर यामध्ये उंची, वजन, स्नायू, अवयव, इंद्रियांचा काय विकास होतो. तसेच योग्य आहार, व्यायाम, झोप यांना महत्त्वाचा काय असतो, सहभाग असतो. तसेच शारीरिक विकास हा भौतिक आणि भावनिक विकासावरही परिणाम करतो. तर उदाहरण पाहायचं तर समजा एखादं मूल एक वर्षाचं असताना चालायला शिकतं की नाही, तसंच ते पाच वर्षांचा असताना म्हणजे पाच वर्षाचं झाल्यावर धावू लागतं. तर किशोरावस्थेत उंची वाढते आणि शरीराची बनावट देखील बदलते.
पॉईंट बी पाहूयात, बौद्धिक विकास. यामध्ये विचार, स्मरणशक्ती, लक्ष, कल्पनाशक्ती, निर्णय क्षमता यांचा विकास होतो. तसेच मूल हे अनुभव, निरीक्षण, अनुकरण तसेच आणि प्रयोग यांद्वारे तो शिकतो. त्याचं उदाहरण पाहूया. तर पहा, एक मूल पाटीवर दोन प्लस दोन बरोबर काय असतं तर चार हे शिकतं ना. तसेच मग पुढे मोठं झाल्यावर तो गणितामध्ये काय करतो, तर्क लावून प्रश्न सोडवणे हे शिकतो. हेच एक उत्तम बौद्धिक विकासाचं उदाहरण आहे. पॉईंट सी पाहूयात, सामाजिक विकास म्हणजे सोशल डेव्हलपमेंट. यामध्ये इतरांशी संवाद करणे, सहकार्य करणे, तसेच नियमांचे पालन करणे, गटभावना विकसित होणे, तसेच घर, शाळा आणि समाज या तीन गोष्टींचा प्रभाव यामध्ये पडतो. त्याचं उदाहरण पाहूया. लहान मुलं आधी एकटं खेळतं, नंतर ते मोठं झाल्यावर मित्रांसोबत खेळायला शिकतं, तसंच ते शेअर करायलाही शिकतं. हेच एक सामाजिक विकासाचं एक उदाहरण आहे. पॉईंट डी पाहूयात, भावनिक विकास म्हणजेच इमोशनल डेव्हलपमेंट. आनंद, राग, भीती, ईर्ष्या, प्रेम आणि आत्मविश्वास यांसारख्या भावना नियंत्रित करणे शिकतं. तसेच पालकांचे वर्तन, शिक्षकांचा दृष्टिकोन यांचा मोठा प्रभाव यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर याचं आपण एक उदाहरण पाहूया. ते म्हणजे उदाहरणार्थ एखादं मूल पडल्यावर रडतं, पण आईने दिलासा दिल्यावर शांत होतं. मोठं झाल्यावर राग आल्यावर संयम बाळगायला ते शिकतं. थोडक्यात सांगायचं झाले तर शारीरिक विकास हा शरीराशी, भौतिक विकास हा विचारांशी, सामाजिक विकास नातेसंबंधांशी आणि भावनिक विकास भावना व मनस्थितीशी संबंधित असतो. तर पाहूया चौथा टप्पा, पियाजेचे बौद्धिक विकासाचे टप्पे. तर पहिला टप्पा आहे संवेदन ग्रहण टप्पा. ह्याचं वयोगट आहे झिरो ते दोन वर्ष. तर पाहूयात ह्याचे वैशिष्ट्य काय आहेत. ते म्हणजे इंद्रिय आणि हालचालींवर म्हणजे त्यांच्याद्वारे जग समजून घेणे. म्हणजे जे काही ह्या वयोगटामध्ये आपली इंद्रियांची हालचाल होते, आपण त्याच्याद्वारे जग समजून घेतो. तर दुसरा पॉईंट आहे पूर्व संविचार टप्पा. त्याचं वयोगट आहे दोन ते सात वर्ष. पहा वैशिष्ट्य काय आहे. भाषा विकास, कल्पनाशक्ती प्रबल पण तर्कशक्ती कमी. म्हणजे या वयोगटामध्ये भाषेचा विकास होतो, कल्पनाशक्तीचा विकास होतो, पण तर्कशक्ती म्हणजे जो अनुमान लावतो आपण त्याचा विकास काय असतो, जरा मंदगतीचा म्हणजे कमी असतो. तर तिसरा टप्पा पहा, यामध्ये आहे ठोस संविचार टप्पा. वयोगट आहे सात ते अकरा वर्ष. वैशिष्ट्ये पाहूयात. तर्कशक्ती वाढते, वस्तूंवर आधारित विचार. म्हणजेच काय तर या, या वयोगटामध्ये. तर पियाजेचे बौद्धिक विकासाचा शेवटचा टप्पा चौथा औपचारिक संविचार टप्पा. ह्याचा वयोगट आहे अकरा वर्षाच्या पुढे. तर वैशिष्ट्य पहा, तर्कसंगत विचार करण्याची क्षमता काय करते तर वाढते ह्यामध्ये. पाचवा महत्त्वाचा मुद्दा पाहूयात, एरिक्सनचे सामाजिक विकासाचे टप्पे. पहिल्या टप्प्याचा वयोगट आहे झिरो ते एक वर्ष. ह्याचं संघर्ष कार्य आणि विकास कार्य पाहूयात. तर विश्वास वर्सेस अविश्वास. दुसरं आहे ह्याचं वयोगट एक ते तीन वर्ष.
संघर्ष कार्य आणि विकास कार्य आहे स्वायत्तता वर्सेस लाच. तिसरं आहे ह्याचा वयोगट तीन ते सहा वर्ष. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजेच विकास कार्य आणि संघर्ष आहे पुढाकार वर्सेस अपराध. चौथा टप्पा आहे तो म्हणजे बारा ते म्हणजे सहा ते बारा वर्षाचा. ह्याचं संघर्ष कार्य विकास कार्य आहे परिश्रम वर्सेस हीनत्व. तसेच शेवटचा आणि पाचवा टप्पा सांगितलेला आहे त्यांनी बारा ते अठरा वर्षांचा. तर ह्यामध्ये ओळख वर्सेस भूमिकेचा गोंधळ हा एरिक्सनने सामाजिक विकासाचे टप्पे आपल्याला सांगितलेले आहेत. सहावा आणि शेवटचा पॉईंट आपण पाहणार आहोत तो म्हणजे कोहलबर्गचा नैतिक विकास सिद्धांत. ह्याचा पहिला सिद्धांत आहे पूर्वपरांगत. ह्याचा स्तर बघा चार ते दहा वर्षाचा. वैशिष्ट्य आहे शिक्षा आणि बक्षीस यावर आधारित नैतिकता. तर दुसरा सिद्धांत आहे परंपरागत. ह्याचं स्तर आहे किशोरवयीन. त्याचं वैशिष्ट्य बघा समाजातील नियम, मान्यता आणि स्वीकृती महत्त्वाची. तर तिसरा सिद्धांत आहे उत्तर परंपरागत. ह्याचं वयोगट म्हणजे स्तर आहे प्रौढ. तर ह्याचं वैशिष्ट्य पहा नैतिक तत्वांवर आधारित विचार आणि न्यायाची भावना. ह्यामधून एक निष्कर्ष निघतात ते म्हणजे बालविकास म्हणजे मुलांच्या सर्वांगीण विकासाची प्रक्रिया आहे. तसेच शारीरिक, भौतिक, भावनिक, सामाजिक आणि नैतिक पैलूंनी याचा समावेश होतो. शिक्षकांनी मुलाच्या प्रत्येक टप्प्यातील गरजा आणि वैशिष्ट्ये समजून घेतल्यास शैक्षणिक प्रक्रिया अधिक प्रभावी होते. तर शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, बालविकास म्हणजे child development ह्याचा आपण भाग एक हा चॅप्टर पूर्ण झालेला आहे. जर तुम्हाला ह्यावर काही डाऊट प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच आमच्याकडून जर काही चूक झाली असेल तेही तुम्ही ह्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, कळवू शकता. तर पुढील व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.